Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना शुभ सकाळ. तर कसे आहात सर्वजण? मी ठीक आहे आणि आशा करते की तुम्ही सर्वजण तुमच्या घरी खूप छान मस्त आनंदी असाल. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे देवदर्शनापासून. सकाळी सकाळी मी आलेले आहे महादेवाच्या मंदिरामध्ये आणि माझ्याबरोबर तुम्हीही इथे दर्शन वगैरे करा. दर्शन करून झाल्यानंतर आता मी निघालेले आहे घरी जाण्यासाठी. सकाळी सकाळी असं मंदिरामध्ये जाऊन दर्शन वगैरे केलं ना की खूप छान आनंदी प्रसन्नही वाटतं. सकाळची वेळ आहे तर सभोवतालचं वातावरणही तुम्ही इथे पाहू शकतात किती प्रसन्न असं झालेलं आहे. आता ना जस्ट सूर्य उगवायला ना सुरुवात झालेली आहे. तर तिथून आलेली आहे मी घरी. घरी आल्यानंतर जे माझं थोडंफार काम होतं ते मी आवरून घेतलं आणि आता नाश्त्याची तयारी करत आहे. तर राजवीरला आज नाश्त्यामध्ये सँडविच खायचं होतं. खरं तर खूप दिवस झाले मी सँडविच बनवलंच नव्हतं, तर म्हटलं चला आज सँडविच बनवूया. आणि बस ब्रेड वगैरे घेतले, एका बाजूला पुदिन्याची हिरवी चटणी, दुसऱ्या बाजूला सॉस, कांदा, टोमॅटो, काकडी मी एकदम बारीक कट करून ठेवलं होतं, तर त्या ते टाकलं आणि थोडंसं चीज किसून घेतलं चिमूटभर, वरतून मीठ ॲड केलेलं आहे. बस दुसरे ब्रेड त्यावरती झाकून थोडंसं हाताने प्रेस करून घेतलं आणि तव्यावर ना थोडंसं तूप टाकून ना मस्त खरपूस रंग येऊपर्यंत भाजून घेतलं. झटपट सकाळचा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. सोबतच रात्रीचा थोडासा भात शिल्लक होता, तर त्यासाठी मी इथं तव्यावर थोडंसं कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर परतून घेतलं होतं, त्याची फोडणी केली आणि जो भात शिल्लक राहिलेला होता तो मध्ये टाकून परतून घेतला. तर हा आमचा सकाळचा नाश्ता होता. आणि स्वयंपाकामध्ये मी आज बनवलेली आहे शेवग्याची शेंग आणि बाजरीची भाकरी. मी मध्यंतरी भाकरी गॅसवरती भाजली होती, तर एका ताईने कमेंट केली होती की भाकरी गॅसवरती न भाजता तव्यावरच भाजून घ्यावी, तर मग मी आजच्या सर्व भाकरी तव्यावरच भाजलेल्या आहेत. स्वयंपाक बनवून झाला, त्यानंतर थोडीशी कोशिंबीरही बनवलेली आहे, ज्यामध्ये कांदा, टोमॅटो, काकडी, कोथिंबीर, थोडंसं चवीनुसार मीठ, दही आणि जिरे पावडर वगैरे टाकलेलं होतं. उन्हाळ्याला सुरुवात झाली की आपल्या रोजच्या जेवणामध्ये कोशिंबिरी वगैरे असे पदार्थ आवर्जून आपण ॲड करायला हवेत, त्याशिवाय जेवणाची रुची पण लागत नाही. तर स्वयंपाक वगैरे सर्व सकाळी आवरून घेतल्यानंतर मग मी लगेच देवाची पूजाही करून घेतलेली आहे. तर हा जो व्हिडिओ आहे ना तो तीन दिवसाचा मिळून मी बनवलेला आहे. जसं की आत्तापर्यंत तुम्ही सकाळपासून देवपूजेपर्यंत माझं जे रुटीन पाहिलं ते गुरुवारचं रुटीन होतं आणि त्यानंतर आता इथून पुढची जी क्लिप आहे ना ती आहे शुक्रवारची. आणि शुक्रवारनंतर मग डायरेक्ट शनिवारी आम्ही गावाला गेलेलो होतो, तर तिथले काही क्लिप्स मी ॲड केलेले आहेत. तर असा मिळून तीन चार दिवसाचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर शनिवारी गावाला गेल्यानंतर मी तिथे जास्त काही रेकॉर्डिंग वगैरे केली नव्हती, तर जवळपास आठ ते दहा दिवस हा व्हिडिओ तुम्हाला मी लेट शेअर करत आहे. म्हणजे जोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ येईल तोपर्यंत आम्ही गावाला जाऊन रिटर्नही आलेलो असतो.
आज आहे दुसरा दिवस. काल सकाळीची मी काही रेकॉर्डिंग तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि काल दुपारनंतर म्हणजे संध्याकाळी आम्ही गेलो होतो यात्रेला, तर तो व्हिडिओ तुम्ही ऑलरेडी पाहिला असेलच. तर आज दुसरा दिवस आहे, गुरुवारचा थोडासा आणि शुक्रवारचा थोडासा असा मिक्स व्हिडिओ तुम्हाला येणार आहे. तर इथे मी घेऊन बसलेले आहे कपडे, सोबतच आहे बॅग. तर आता मुलांना शाळेला सुट्टी लागून बरेच दिवस झालेत, बरेच जण गावाला गेले असतील, काही जण जायचे बाकी असतील, पॅकिंग वगैरे सर्वांचे सुरू असेल. तर आम्ही पण चाललेलो आहोत दोन तीन दिवसामध्ये गावाला. तर त्याची आता मी पॅकिंग करायला घेतलेली आहे. जास्त दिवस नाही, चार पाच दिवसासाठी चालत. तर त्या हिशोबानेच मी थोडेसेच कपडे घेतलेले आहेत, अगदी थोडेसे, मावचे, राजवीर दादाचे आणि माझे.
ते काय तिथं?
आम्ही तिघच चाललेलो आहोत गावाला आणि यांचे पप्पा नंतर येणार आहेत पाठीमागून दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी. तर बसने जाणार आहोत आम्ही. बसने जायला बरोबर अकरा बारा तास लागतात. सकाळी जर आपण बसलो, समज सात वाजता जर बसलो ना तर बरोबर संध्याकाळी सातलाच उतरतो. तर असं आता मी पटापट कपडे बॅगेमध्ये ठेवते, कपडे पॅकिंग करून ठेवते. मेन गावाला जायचं म्हटलं ना की मेन गोष्ट म्हणजे असतं कपडे पॅकिंग करणं. कपडे जर पॅकिंग करून ठेवले ना तर बाकीचं सगळं टेन्शन संपलं असं वाटतं.
मला काय हो?
तर <laughs> मला जर कुठं जायचं असेल ना तर मला दोन तीन दिवस अगोदरच कपडे पॅक करायला सुरुवात करावं लागते, तेव्हा कुठं माझे सगळे कपडे पॅक करून होतात. तर हे मी कालपासून परवापासून ना जमा करून ठेवलेत का हे घेऊन जायचं, ते घेऊन जायचं, ते घेऊन जायचं, म्हणजे ना काही विसरत नाही असं. तर असो आता मी फटाफट कपडे बॅगेमध्ये ठेवून देते.
बघ.
मुलांच्या ते कपडे मी वरती ठेवते, म्हणजे त्यांना ना लागतात कधी पण मध्ये आधीमध्ये, तर वरती ठेवलेत आणि माझे ठेवलेले आहेत खालच्या साईडला. बस एवढेच कपडे आहेत आमचे, जास्त काही नाही घेतलं मी. चार पाच दिवसासाठी चाललेला आहोत तर एवढे कपडे भरपूर होतात. आणि सोबतच हे आहे आपलं मेकअपचं सामान जे लागतं सर्वांना, कंगव्यासकट घेतलंय मी. चार पाच दिवस जरी जाणार असेल ना तर पाहिजेनच असतं. झालं झाली बॅग पॅक, आपल्याला जास्त काही लागत नाही. आणि हे जे बाकीचे कपडे आहेत ना हे उद्या घालून घालून जायला लागतील ना, तर हे वरतीच ठेवलेत. आणि इथं राजवीर आणि माऊची मस्ती चाललेली आहे. हे सर्व पाठीमागचे ना आमच्या माऊने केलेली पेंटिंग आहे, तर ती तुम्ही इग्नोर करा. आणि इथं माऊ आणि राजवीरचा धिंगाणा. कोणी पेंटिंग केली ती पाठीमागे? कोणी केली पेंटिंग? बेडचा आहे ना चुरा. गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर आता सकाळचा टायमिंग झालेला आहे, साडेपाच वाजत आलेले आहेत आणि आम्ही सर्वजण रेडी झालेलो आहोत. माऊची तयारी फक्त बाकी आहे करायची. देवपूजा वगैरे पण मी करून घेतली आणि आता आम्ही निघालेलो आहोत गावाला जाण्यासाठी. बरोबर सहाची बस आहे आमची, तर पावणे सहाला आम्ही घराच्या बाहेर पडणार आहोत.
सांगितलं मी, चार वाजता गाडी पोहोचेल नगरला.
हम्म. चारला नाही पोहोचत एवढ्या उशिरा नाही.
तर गावाला कशासाठी आलो आहोत? तर भावाच्या मुलीचा बर्थडे आहे, पहिला वाढदिवस, तर त्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत गावाला. पहाटे सहाला निघालेलो होतो, तर संध्याकाळी सहालाच आम्ही पोहोचलो. सकाळी जी बस आम्ही पकडली होती लवकर पोहोचण्यासाठी ती नगरपर्यंतच होती. नगरमधून मी दुसरी बस चेंज केली. तर सध्याला सुट्ट्याचे दिवस आहे, तर खूप गर्दी असते बसमध्ये. भावाच्या मुलीही आलेल्या होत्या पुण्यावरून, तर त्या मला नगरला भेटल्या आणि मग आम्ही सर्वजण एकत्रच गेलो. आणि पोहोचल्यानंतर मी जास्त काही रेकॉर्डिंग केली नव्हती. ज्या दिवशी आम्ही पोहोचलो त्या दिवशीच बर्थडे होता, तर मग त्याच्या काही क्लिप्स मी रेकॉर्ड केल्या होत्या, तर त्याच तुमच्यासोबत इथे मी शेअर करत आहे.
पिल्लू काय करते ती? तिच्या हा पिटू आहे, तिच्या हा पिटू.
आबाल. हा, बस बस बस, ओके. दाबून दे. काप लागलं. हे वरच हे करावं लागणार.
ए फोटो काढते इकडे बघ.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.